इरळी गावामध्ये कोल्ह्याचा हल्ला, दोघे गंभीर जखमी. इरळी तालुका कवठेमहांकाळ या गावामध्ये कोल्ह्याने केलेल्या हल्ल्यात दोघेजण जखमी झाले असून यामध्ये एक पुरुष व एक महिला जखमी झालेली आहे. लीलाबाई दशरथ लांडगे वय 55 राहणार इरळी, विजय महादेव कोडक राहणार इरळी तालुका कवठेमहांकाळ अशी जखमींची नावे आहेत. तर याच गावातील 3 शेळ्यांवर देखील कोल्ह्याने हल्ला केल्याची माहिती समजते. इरळी या गावात गुरुवारी सायंकाळी 6 वाजण्याच्या सुमारास लीलाबाई दशरथ लांडगे या आपल्या शेतात काम करीत असताना कोल्ह्याने पाठीमागून येऊन अचानक हल्ला करून त्यांच्या उजव्या हाताला चावा घेऊन जखमी केलं. तर याच गावातील विजय महादेव कोडक आपल्या शेतातील गुरुवारी रात्री 9:30 वाजता पिकांना पाणी देत असताना यावेळी कोल्ह्याने पाठीमागून येऊन त्यांच्या उजव्या पायाला चावा घेऊन गंभीर जखमी केलं. लीलाबाई दशरथ लांडगे व विजय महादेव कोडक यांच्यावर कवठेमहांकाळ येथील उपजिल्हा रुग्णालयात उपचार करण्यात आले होते. त्यांना काल शनिवारी दुपारी डिस्चार्ज देण्यात आला. मात्र त्यांना पुढील उपचारासाठी मिरज येथील शासकीय रुग्णालयात जाण्यास डॉक्टरांनी सांगितलं आहे. लीलाबाई लांडगे व विजय कोडक या दोघांची प्रकृती स्थिर आहे. कोल्ह्याने केलेल्या हल्ल्यामुळे परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झालं आहे. आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आपल्या LV news चॅनलला सबस्क्राईब करा. LV news नेटवर्ककरिता मुख्य संपादक विलास उत्तम लोखंडे.